हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Blunder. Blunderचा मराठीत अर्थ घोडचूक, गाढवपणा, प्रमाद, निष्काळजीपणामुळे घडलेली चूक, मूर्खपणाने केलेली चूक, घोडचूक करणे, गाढवपणा करणे किंवा आंधळेपणाने वावरणे होत आहे. Blunderला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have made a terrible blunder. दुसरा वाक्य आहे, A last minute blunder cost them the match. तिसरा वाक्य आहे, Even an old hand like him had made a blunder this time. चौथा वाक्य आहे, To blunder away state property is a grave crime.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.